पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी जोडलेल्या वाहिनीच्या छिद्रावर काहीतरी अडकून राहिल्यानं पाणी बोटीतच साचून राहिलं आणि ती बोट पाण्यात बुडाली. ही घटना 23 जून रोजी भल्या पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. रात्रीची वेळ होती, त्यामुळं बोटीत कोणीही प्रवासी नव्हते. त्याच कारणानं मोठा अनर्थ टळला. मात्र बोटीत कर्मचारी आणि त्यांच्या 3 दुचाकी होत्या. बोट बुडू लागताच कर्मचारी लगबगीनं बाहेर आले, पण त्यांच्या दुचाकींना मात्र जलसमाधी मिळाली. या घटनेची गंभीर दखल घेऊन नदी परिवहन खात्यानं चौकशीचे आदेश जारी केलेत. चोडण रायबंदर या जलमार्गावर प्रवाशांच्या सोयीसाठी एकूण 5 बोटी सेवा बजावत असतात. दिवसभर शेकडो प्रवासी या बोटींमधून प्रवास करत असतात. यातील एक बोट 22 जून रोजी कामकाज संपल्यानंतर चोडण धक्क्यावर नांगरून ठेवण्यात आली होती. या बोटीत कर्मचारी तैनात असतात. आश्चर्य म्हणजे बोटीत पावसाचं पाणी साचत असल्याचं या कर्मचाऱ्यांच्या लक्षात देखील आलं नाही. रात्री वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सरी कोसळत होत्या. हे पाणी बोटीतून बाहेर न जाता साचत राहिलं. उत्तर रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास जेव्हा बोट एका बाजूनं कलायला लागली तेव्हा काहीतरी गडबड असल्याचं कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं. पण तोपर्यंत खालच्या टँकमध्ये भरपूर पाणी साचलं होतं. त्यामुळं नेमकं काय होतंय हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं. त्यांनी पाणी उपसायला सुरुवात केली, तरीही ते शक्य झालं नाही. इतकं पाणी उपसण्यासाठी त्यांच्याकडं पंप देखील नव्हता. शेवटी पहाटेच्या वेळी बोट एका बाजूनं पूर्णच बुडत असल्याचं दिसून आल्यानंतर ते लगबगीनं बोटीच्या बाहेर पडले आणि त्यांनी अग्निशामक दलाला पाचारण केलं. सकाळपासून दलाच्या जवानांनी पंपाच्या मदतीनं पाणी बाहेर काढून पुन्हा बोटीला पाण्यावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. इतकं पाणी साचेपर्यंत बोटीवरील कर्मचारी नेमके काय करत होते असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.